Yes yes.
Ram Laxman या दोघांचंही आगमन झालेलं आहे. आपल्या देखील कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही मनापासून स्वागत करतोय. दरम्यानच्या काळामध्ये सन्माननीय निजाम काजी साहेब यांचंही आगमन झालेलं आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती मामासाहेब पांढरे आहे.
आपल्या देखील कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून सहर्ष स्वागत आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं माळशिरस तालुका बार असोसिएशनचे मित्र मोळीक सर या तिघांचं आगमन झालेलं असताना आपला तिघांचंही या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. दरम्यानच्या काळामध्ये सन्माननीय डॉक्टर विठ्ठल कवितके सर आपल्या देखील कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून स्वागत आहे. दरम्यानच्या काळामध्ये धनगर आरक्षण कृती समितीचे अध्यक्ष सन्माननीय
मामा नवरीला घेऊन यायचंय, नवरदेव चला वाजत तरी चला लवकर, टायमिंग होत आलेला आहे, दहा मिनिटं टाइम राहिलेला आहे, लवकर या.
देखील या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत आहे. पाठीमाग उभा असणाऱ्या सगळ्या मान्यवरांना नम्रतेची विनंती राहील, आपण सगळ्यांनी हे पहा रथा समोरील गर्दी कमी करायची आहे. आता या ठिकाणी तो रथ या ठिकाणी निघणार आहे, तेव्हा रथासमोर असणारी जी गर्दी आहे ती कृपया आपण कमी करायची आहे. चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती, सहा ऋतूंचे सहा सोळे इथे भाड अर्पून जावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, अशा शतदा प्रेम करणारा आजचा सुंदर सोहळा या ठिकाणी संपन्न. आम्ही पुनश्च एकदा समस्त पांढरे परिवार आणि समस्त काळे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी रित्या आपलं आयुष्य खेचणारे आणि माळशिरस तालुक्याचा सर्वांगीण विकास करणारे आणि ज्यांना आपण मुंबईच्या भवनामध्ये पाठवलेले आहे असे आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय आमदार सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांचे आगमन या लग्न समारंभाचे उपाध्यक्ष आपल्या सगळ्यांचे आदरणीय व्यक्तिमत्व सन्माननीय ॲडव्होकेट अर्जाप्पा रुपनवर साहेब यांचे आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचं देखील कार्यक्रमाच्या निमित्तानं मनापासून स्वागत आहे. नगरसेवक ॲडव्होकेट सन्माननीय बी वाय राऊत आगमन या ठिकाणी झालेलं आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं या लग्न समारंभाच्या निमित्तानं आपला आम्ही मनापासून स्वागत बाळगत नव्या दिशेने मार्गक्रमण करत असताना आज या लग्न समारंभाच्या निमित्तानं आपली उपस्थिती या ठिकाणी लाख मोलाची आहे. आणि म्हणूनच चिरंजीव प्रमोद आणि चिरंजीविका सभिका प्रणिता यांच्या या लग्न समारंभाच्या निमित्तानं आमच्या पांढरे परिवार आणि मनापासून स्वागत आहे. दरम्यानच्या काळामध्ये सन्माननीय मदन सिंहजी मोहिते पाटील लग्न समारंभाचा मुहूर्त अतिशय जवळ चाललेला आहे. मी नम्रतेची विनंती करतो, काळे परिवार आणि पांढरे परिवार आपण लवकरात लवकर वरराजा आणि वधूराणी यांना आपण स्टेजवरती घेऊन यावं, नम्रतेची विनंती आहे.
पाठीमागं अनेक मान्यवर मंडळी उभा आहेत, त्या सगळ्यांना नम्रतेची विनंती राहील आपण सगळ्यांनी पुढे यावं. परिवाराच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतोय. मी सन्माननीय माऊली पाटील साहेब आपणास विनंती करतो की आपण आमदार साहेब यांना सन्मानित करावं. सन्माननीय माऊली पाटील साहेब आपणास विनंती. रस्त्या माळ रानावरती हरित क्रांतीची झलक करणारे आपल्या माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांचा सन्मान या ठिकाणी सन्माननीय रणजितजी काळे साहेब आपणास विनंती करतो की आपण मदन सिंहजी मोहिते पाटील यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न करावा. काळे साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. डॉक्टर ए एम मोठे सर यांचे आगमन या ठिकाणी झालेलं आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं आपले देखील आम्ही मना असे सन्माननीय ॲडव्होकेट आर जे अप्पा रुपनवर साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी रणजित काळे साहेब आपण करावा असं मी त्यांना नम्रतेची विनंती करतो. कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी बळीराजा पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक लोकांना या ठिकाणी मालक आदरणीय अप्पांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आदर सन्मान दोन्ही परिवाराच्या वतीनं या ठिकाणी संपन्न झाला. माझ्या दोस्ता, या पद्धतीची काळ्या मातीची सेवा करणारा आमचा बळीराजा या लग्न समारंभाच्या निमित्तानं विशेषत्वानं उपस्थित झालेला आहे. या सुंदर सोहळ्याचं सौंदर्य शतगुणित करणाऱ्या माता भगिनीचं देखील या लग्न समारंभाच्या निमित्तानं आम्ही दोन्ही परिवाराच्या वतीनं शब्द सुमनांनी मनापासून सहर्ष स्वागत करीत आहे. आपण लवकरात लवकर वर राजा आणि वधुराणींना स्टेजवरती घेऊन यावं. लग्न समारंभाचा मुहूर्त जवळ चाललेला आहे. खरं तर अंधाराबरोबर प्रकाशाचा नेहमीच संघर्ष असतो आणि हाच संघर्ष माणसाच्या जीवनाला प्रकाश देत असतो. विसरा काळजा माझे जप उजेडाचा वसा, असा उजेडाचा वसा जपला जाणारा हा संध्या समयी असा सुंदर सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. तेव्हा या संध्या समयी उपस्थित कार्यक्रमाच्या निमित्तानं माळशिरस तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष कैसी दिशा है अभिशाल, जिथे जातो तिथे मी माझा सांगाती, मी माझ्या गातो कधी वव्या कधी मीच मला हसवतो शिव्या, अशा मी पणाला सामाजिकतेचं भान प्राप्त करून देणारा असा गोड गोजीरवाणा सोहळा. दोन परिवार दोन नाती एकत्रित येऊन एका नव्या जीवनामध्ये अडकाने पदार्पण करीत असताना त्यांचं आपण लवकरात लवकर वरराजा आणि वधुराणी यांना आपण व्यासपीठावरती घेऊन यावा. हस्ती सर्व संपदा मस्तकात शारदा, असे असून धीनसा झुरशी काय व्यर्थ तो, मानसा समर्थ तो, वळवशील तो नद्या, नमवशील डोंगरा, हरवशील सागरा, जिंकशील अंबरा, अदम्यात्मशक्ती विसरशील किमर्थ तो, मानसा समर्थ तो. अशा अनेक समर्थ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजचा सुंदर सोहळा या ठिकाणी समर्थ होतोय. आणि म्हणूनच या समर्थ सोहळ्याचं शूटिंग करत आता सुंदर सोहळा जिवंत ठेवण्यास काम करणारे आमच्या Baramati Zatka चे सर्वे सर्व सन्मान्य श्रीनिवासजी कदम पाटील आपले देखील पुन्हा एकदा आम्ही या लग्न समारंभात स्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम.
स्वागत कोणाचं? स्वागत आपणा सगळ्यांचं. स्वागत कोणाचं? स्वागत शिक्षकाचं. स्वागत प्रशिक्षकाचं. स्वागत कोणाचं? स्वागत यशाच्या अत्यंत शिखरावर पोहोचून देखील पायाच्या धुळीची कदर करायला कधी न विसरणाऱ्या नेते मंडळींचं. स्वागत कोणाचं? स्वागत आपणा सगळ्यांचं. स्वागत कोणाचं? स्वागत या सुंदर सोहळ्याचं सौंदर्य शोधून करणाऱ्या माता भगिनींचं. स्वागत कोणाचं? स्वागत आपणा सगळ्यांचं. स्वागत कोणाचं? स्वागत वर राजाच्या समोर खुशपणे नाचणाऱ्या आमच्या तरुण मित्र मंडळींचं. स्वागत कोणाचं? पोटीची भूक भागवणाऱ्या आमच्या आजारांचं. स्वागत कोणाचं? स्वागत आपणा सगळ्यांचं. स्वागत कोणाचं? या लग्न समारंभाच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या आपणा सगळ्या मान्यवर मंडळींचं. स्वागत कोणाचं? स्वागत आपणा सगळ्यांचं. या लग्न समारंभाच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या आणि या सुंदर सोहळ्याचं सौंदर्य अधिकच दूरदृष्टीत करणाऱ्या आपल्या सगळ्या मान्यवर मंडळींचं या ठिकाणी दोन्ही परिवाराच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत करीत आहे. खरं तर या संध्या समयी सूर्यास्ताला जात असताना आपल्या सगळ्यांच्या मनातील सूर्य उदित करणारा एक अतिशय आनंदाचा सोहळा आज या ठिकाणी समस्त पांढरे परिवार आणि समस्त काळे परिवार या दोन परिवारामध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. आम्ही पुन्हा एकदा समस्त पांढरे परिवार आणि समस्त काळे परिवाराच्या वतीनं आम्ही आपलं सगळ्या मान्यवर मंडळींचं शब्द सुमनाने मनापासून हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत करीत आहे. आगतम स्वागतम.
नवरदेव नवरी लग्नाचा शुभमुहूर्त थोडा राहिलेला आहे, ताबडतोब यायचंय. चला लवकर या. काळे आणि पांढरे यांना विनंती आहे, ताबडतोब.
अनेक अनेक मान्यवरांची उपस्थिती या लग्न समारंभाला लाख मोलाची आहे. खरं तर माणसाने माणसाला माणसाची रीती द्यावी, माणसाने माणसाला माणसाची प्रीती द्यावी. या परिवाराने आपल्याला एक मान्य समारंभाला उपस्थित झाला, ही तुमची प्रीती झाली आणि हीच प्रीत आपल्या अंतःकरणामध्ये बाळगत मोहिते पाटील परिवाराची एक मानाची आणि सन्मानाची उपस्थिती या लग्न समारंभाला लाभतीये. कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहत आहेत रावसाहेबजी काळे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. आदरणीय रणजित दादांचा सन्मान या ठिकाणी दोन्ही परिवाराच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतोय. खरं तर आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होत असताना आम्हाला अगदी
हो जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे प्रेम कोई और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी. एक है चंदन एक है पानी. राम सिया राम सिया राम जय जय राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए.
ह्याच्यावर म्हणणार आहे का? बरं, ह्यांचं आल्यावर करू. पाच पाच घेणार ना?
बघा बघा, फार वेळ आता कार्यक्रमच बघत बसा.
मंगळ फक्त पाचच होणार आहे. वधूवरांनी ताबडतोब यायचं स्टेजवर, टायमिंग झालेला आहे. नवरीचे मामा, नवरदेवाचे मामा ताबडतोब या चला.
लग्नाचा शुभमुहूर्त जवळ येत चाललेला आहे. वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक, पाहुणे मंडळी, त्याचप्रमाणे काळे आणि पांढरे यांचे सर्व पाहुणे मंडळी वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आले सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्वांचं पुनश्च सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. पाचच मिनिटात लग्नाला सुरुवात होत आहे.
आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. आपणा सगळ्यांच्या उपस्थितीत आजचा सुंदर सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. आपणा सगळ्यांचीच उपस्थिती आज या समारंभाला लाख मोलाची आहे. आज नक्कीच चिरंजीविका सुभग कांक्षणी प्रणिता, ज्या आई वडिलांनी संस्कार दिले, ज्या आई वडिलांनी संस्काराची मुहूर्तमेढ दिली, तीच मुलगी आज पांढरे परिवाराची इंद्रापुरी सून होणार आहे. म्हणजे एखाद्याने आपल्याला पेन मागितला तर आपण टोपण आपल्या जवळ ठेवतो आणि पेन त्याला देतो. म्हणजे एवढा विश्वास समोरच्या व्यक्तीचा देखील आपल्यावरती नाही. पण ज्या आई वडिलांनी संस्कार दिले, ज्या आई वडिलांनी कर्तृत्वाची परिपाठ त्या मुलीला गेली अठरा वर्ष दिली, तीच मुलगी एका क्षणात परक्याची धून होते. म्हणजे एका डोळ्यामध्ये हसू आणि दुसऱ्या डोळ्यामध्ये अश्रू आहे. पण याला सगळ्यांना आपली साक्ष महत्वाची आहे. आणि म्हणूनच या लग्न समारंभाला उपस्थित झालेल्या समस्त पांढरे परिवार आणि समस्त काळे परिवाराच्या विनंतीला मान दिलेल्या आपल्या सगळ्या मान्यवर मंडळींचं आम्ही आहे. दोन मनांना जोडणारा सोहळा, दोन परिवारांना जोडणारा सोहळा, दोन मनाचे एकत्रितपणे रेशीम गाठ बांधणारा सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय. पेटू दे किती ज्वाळा, जाळाचा जाळ न व्हावा, बरस त्या थेंबा थेंबातून भुईचा कोप उगवावा, अनंता एवढे द्यावे भुईचे अंग मी व्हावे, शेवटी श्वास जाताना
स्टेजवर गर्दी करायची नाही जास्त.
एक फक्त पुढं पाय ठेवा, एक एक पाय पुढे ठेवा बस.
वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी विधान परिषद आमदार हर्षाप्पा रुपनवर यांनी स्टेजवर यायचं.
आपणास विनंती राहील आपण वधूवरांना शुभाशीर्वाद द्यावे.
इकडं तिकडं आले का वायर येत नाही.
ए बंद कर. हा,
आज या ठिकाणी चिरंजीव प्रमोद आणि ची सौका प्रणिता
तुम्ही उभा राहायचे बघा,
हे दोन्ही वधूवर आपल्या वैवाहिक जीवनाला सुरुवात सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं, त्यांना ऐश्वर, आरोग्य, संपत्ती लाभावी आणि राष्ट्रप्रेमानं बहरलेली संतती त्यांच्या पोटी जन्माला यावी आणि आम मानवजातीचं.
धन्यवाद आदरणीय अप्पासाहेब. कार्यक्रमाच्या निमित्तानं योद्धा फाउंडेशनचे सन्माननीय सोमाभाऊ यांचे आगमन झालेले, त्यांच्यासहित मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
आज दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी वार वार सोमवार या दिवशी काळे आणि पांढरे परिवार यांच्यामध्ये चिरंजीव प्रमोद आणि चिवसखा प्रणिता या दोघांचा शुभविवाह पार पाडण्यासाठी सर्व नातेपुते नगरी असेल, माळशिरस तालुक्यातील सर्व प्रतिष्ठित शेतकरी वर्ग, नोकर वर्ग आणि सर्व थरातील जमा झालेली मंडळी यांचं काळे आणि पांढरे परिवारातर्फे मी सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
माईक जवळ घ्या. हा हा काकांना विनंती, आता पुढील विधी करा चालू.
पुन्हा एकदा समस्त काळे परिवार आणि समस्त समस्त पांढरे परिवार या दोन्ही परिवारावरती निस्सीम प्रेम करत त्यांचं नातं अधिक अधिक दृढ करण्याकरिता या ठिकाणी उपस्थित झाला. उपस्थित सर्व स्नेहीजन, स्वजन, आप्तजन, नातलग, सगळे सोयरे, मित्र मंडळी, पाहुणे मंडळी, ग्रामस्थ मंडळी, विविध संस्थांचे अधिकारी, पदाधिकारी, कला, क्रीडा, कृषी, अर्थ, अध्यात्म, इतिहास, भूगोल, खगोल शास्त्र, अध्यात्म अशा सगळ्या क्षेत्रातील आमच्या सगळ्या मान्यवर मंडळींचं आणि माझा बालराजा ज्या शेतकरी कष्टावर चालतो यांसहित उपस्थित झालेल्या आणि या सुंदर सोहळ्याचं सौंदर्य शेतकरी करणाऱ्या माता भगिनींचं आम्ही समस्त पांढरे परिवार आणि समस्त काळे परिवाराच्या वतीनं शब्द सुमनाने मनापासून सहर्ष स्वागत करून आजच्या मंगल अष्टकांचे उच्चारण करणारे, अर्थपूर्ण श्लोकांचे पठण करणारे आदरणीय काकासाहेब, आपणास नम्रतेची विनंती राहील, आपण या समारंभाला प्रारंभ करावा, आपण सुरुवात करावी.
लग्नाचा टायमिंग झालेला आहे, लग्नाला सुरुवात होत आहे. काळे आणि पांढरे सर्व पाहुणे मंडळांनी लग्नाला सुरुवात करायची का मामा? ओम सजीन इंद्र
मामा देखत गेले.
ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो दशम विनायकम एकादशम गणपती द्वादशेत नामानि त्रिसंधे.
विद्यारंभे विवाहाचे निर्गमे संग्रामे सकले देवम शुक्लांबरं देवं शशिवर्णं प्रसन्न ध्यायितो सर्व शांती सर्व गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वर्तता सर्वदा स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं विघ्नेहरं.
शुभ मंगल सावधान ही कन्या सगुणावरा रूपवरा कवनासिया एक विचार कृष्ण नवरा त्यासी समय पावनी पुत्र वडील तयासी.
परस्पराहुन तजी की भिन्न वर वधू आजन साधासमी पै असे वाग्वादन करा संपूर्ण ली असे भावेस गुरुचे पदांबुज भरा शाजिरे दो पक्षी सूर्या सदा शिवप्रणात देवला मिळते.
कार्यक्रमाच्या निमित्तानं, या लग्न समारंभाच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या सगळ्या मान्यवर मंडळींचा आम्ही समस्त पांढरे परिवार आणि काळे परिवाराच्या वतीनं मनापासून स्वागत करत सगळ्यांना नम्रतेची विनंती राहील, सगळ्यांनी स्वादिष्ट आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्यावा. पुन्हा एकदा आपली उपस्थिती या लग्न समारंभाला लाख मोलाची होती. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीतून आता सुंदर या ठिकाणी नेत्र दीपकाच्या पद्धतीने संपन्न झाला आणि म्हणूनच आपला सगळ्या मान्यवर आमचा कार्यक्रम मोलाचा होता. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीतून तो लाख मोलाचा झाला.
हार घाला हा.
तुमसे प्यार हमें है।
मिलेंगे बाहेर बाहेर.
माझा सजना, माझा राजा, माझा सजना रे, माझा राजा.